शुभ दुपार सगळ्यांना. चला, का मस्त स्वयंपाक झालेला आहे. बटाट्याची भाजी हा आणि रोट्या. आणि तेव्हा तिथं पॅक केल्यात. दे इकडे रवीना रोटी. हे का ही रोटी. रवीना चालली ना आता, तर तिच्या विदाईचे रोटी बांधली. हा काय आयुष, ह्या काही कपडे घेतलेत काल. हाय कर दे. खडे हो कधी काही हे कपडे. ह्या काही कपडे घेतलेत बघा आयुषला. ह्या का, ह्या का,
अन्विका स्विमिंग ड्रेस बघा.
हे बघा, हे मस्त कपडे आयुषची. आणि हे आयांश. हाय कर दे, हाय कर दे रे. चला ना करता. ह्या का हे स्विमिंग पूल बघा आयांशी. हे अन्वी, अन्वीचे कपडे बघा. स्विमिंग पूल, स्विमिंग पूल दाखवू का? एक मिनिट. हे देख देख, ह्या का, का, का अन्वीचे कपडे बघा.
खाले.
रवीना पण तयार झाली. रवीना हाय कर दे.
हाय.
रवीना पण तयार झालेली आहे. आता त्यांचं जायचं चाललेलं आहे. तर ह्या का रोटी बांधून ठेवलेली तिची जायला. आपण जायच्या आधी आहे ना एक रसम असते. खिचडी पण बनवली. आज सोमवार आहे बरं का, उपास. हो का, पोरांनी खिचडी खाल्ली सगळ्यांनी. आता ती माझी ठेवलेली आहे. तर शुभ सोमवार सगळ्यांना. आज माझा उपास आहे, शेवटचं श्रावण, श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. हं? तर चला आता इकडं हरियाणामध्ये एक रसम असते बरं का. तर ती रसम काय असते दाखवू का, सांगू का तुम्हाला? ती रसम असती अं, जसं की आपण घर बांधतो, नवीन घर बांधलं ना की त्याला असते तोता बांधायचा, असं तोता बांधायची रसम असते ती. हे बघा रवीना तयार आहे. रवीना हाय कर दे.
हाय.
रवीना पण तयार झालेली मस्त. ह्या का कपडे वगैरे घालून छानपैकी तयार झाली ती. पोरं पण तयार केलेत तिने. रोहन जाणारे सोडवायला. हाय कर दे रोहन. रोहन जाणारे सोडवायला. तर त्याच्या आधी हे तोता बांधायची रसम. तर ह्या का हे तोते असतात. हे का हे तोता असा पोरगी असते ना, जी पोरगी असते सासरी गेलेली, तर ती आहे ना आपल्या भावाच्या घराला असा तोता बांधते बघा. ह्या का असा, हा असा तोता बांधायचा ह्या चौकटीला बरं का. हे घराची चौकट आहे आणि ह्या चौकटीला ह्या का असा तोता बांधायचा. ह्या का असा
रोहित तागा तो गला ना कि मैं
हे पुरीने बांधायचं बरं का. म्हणजे हे सगळीकडे रसमच आहे ही हरियाणामधल्या सांगते मी.
इसमें नो कुकर
आता जेवढे चौकटी आपली एक चौकट झाली, दोन झाल्या, ह्या का इथं तीन झाली, इथं चार झाल्या, तिथं पाच झाली. तर अशा चौकटीप्रमाणे आणायचं असतं. तिने पहिल्या इथं बांधून गेलेली आहे बरं का. तर आता ही नवीन बांधले. तर आता ह्या हिथं आता ते बांधायचंय.
दो कर इसके.
अं, तोता. तर ह्या काही असे तोता आणतात आणि ह्या असा तोता बांधायचा. तर हे पुरीच्या हाताने बांधावंच लागतं भावाच्या नवीन घराला, चौकटीला. तर ह्या का आता रवीना लागली, रवीना चढली वरती, ह्या का खाटावर चढली. बॅग पण तयार आहे रवीनाची हो का, कारण तिची नणंद यायला लागली तिच्या माहेर तिकडे सासरी. म्हणली मम्मी माझी नणंद, माझी नणंद यायला लागली मम्मी.
काला तागा लिया कैची लिया एक.
ह्या का सूट कपडे बघा रवीनाचे. ह्या का हा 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 ह्या का ह्या का रवीनाचे कपडे.
आया सदे मन दे बेटा. दर दे उड़े उड़े दर दे दर दे.
तर आता ही रवीना तयार होऊन आता ती तोता बांधायची रसम चालली बरं का. ह्या का अशी तोता बांधायचा असतो, दाखवते तुम्हाला.
बंद ना करना है.
तर चला ह्या का असे तोता बांधायची अशी रसम असती. आणि ह्या बहिणीने भावाच्या चौकटीला येऊन तोता बांधायचा. मग भावाने तिला ड्रेस काय पण म्हणजे ड्रेस असतंय, पैसे असतंय, काय पण मान मानपान करायचं पुरीचं बहिणीचं. तर हे भावाच्या घराला असं बांधावंच लागतं तोता. तर ह्या का तोता असा बांधला बघा नवीन घराला. हा, बस कायची दे हे तोता बंदाई रसम येईल बघा थंबनेल.
कैची दिए.
आता कोण रसम म्हणत, कोण रिवाज म्हणत, हे का कोण कल्चर म्हणत हे. हम्म
ये बुढ़ो रे
हाँ ये ये इस पर ना बंद रहने दे, कोई बात ना.
आड़ा वो दे दूंगा, तेल लगा दूंगा.
आडा आजा.
एड़ा बांध ली.
ह्या का आता तिथं पण बांधायला लागली. तर हे असते तोता बंदाई रसम. ह्या का तोता तर आणल्यातच बरं का. ह्या का असं तोता बांधावं लागतं बहिणीने भावाच्या घराला चौकटीला. आणि तोत्या संग ह्या का हे सुद्धा आणलंय, थांबा दाखवते तुम्हाला. ह्या का हे हे काय असतं काय ना, हे नसतं बरं का, पण त्याच्या असतं रसम. ह्या का हे
और दे लो.
हे डोरबेल म्हणते बाय कसली. ह्या का हे आणलंय. ह्या का हे का रोहनला दाखवू का तुम्हाला डोळ्याला तिच्या त्याच्या आहे ना गांधीन माशी चावली रोहनच्या रोहनच्या डोळ्याला गांधीन माशी चावली, लय त्रास व्हायला लागलाय त्याला. त्या का रोहनचा डोळा दिसणारच नाही तुम्हाला. का इकडे चाललंय बांधायचं रवीनाचं. तर ही असती तिचा स्वयंपाक पण झालेला आहे, म्हणजे बटाट्याची भाजी बनवली, खिचडी बनवली, रोट्या बनवल्या, खाल्लं पोरांनी तिने सगळ्यांनी. आता त्यांची जायची तयारी चालली. उडे रे ते.
लाइट ना बंद कर दे रे सो.
हा फिर रसोई का तो ये हा उडे लगा रखा है, उड्यावर बांधे. रसोई किचनचं पण बांधायचं ना.
आराम से डाल थोड़ी देर तक.
बांधलं बाया तोता. हो का एक, हो का एक, हो का दोन, दोन तोते झाले का? आणि हो का इथं एक तीन आहे का? हं, आता हे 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 आणले बघा. हो का अजून हे ठाई रे हात मी निवारा आणते. हो का दाखवू का ना? हो का हात अजून तर प्लास्टर, अजून तर प्लास्टर नाही झालं आणि काय नाही झालं. हो का असं बांधलं बघा. हसले भी थोडी हसवी लिया कर. कधी कधी छो छो मैं रवा के कत गई कधी दूर पोच गई लागल्यात, कारण रवीनाची नणंद यायला लागली तिकडे, त्याच्यामुळं चालली आता रवीना सुद्धा. हो काय बांगड्या बघा ना, जसे सूट असेल ना तशाच बांगड्या. ह्या बघा
काळे गुलाबी,
कसली आहे
ब्लॅक और गुलाबी, काळे गुलाबी.
काळी. आणि तर चला रवीना तुम्हाला काहीतरी बोलती आता दोन शब्द
हाय, चालले आता मी माझ्या घरी. माझी नणंद यायची, फोन यायला लागलात लई.
की नणंद यायची रा
नणंद यायची घरा म्हणून. नणंदचे पण आले, नवऱ्याचे पण आले.
नवऱ्याचे पण फोन आले, नणंदचे पण फोन आले. आता मी जाणार आहे, है ना.
हा, बाय.
बाय सगळ्यांना, है ना. चला आता इसमें रख रखी है म्हणे. चला आता आली हो का रेल्वे आली, चालली पोरं सगळे. आलं ना दे पहिले तो. ते काय रेल्वेला आलो सोडवायला आता रवीनाला जायचे. ते काय पोरगी पण लागले त्रास द्यायला. आता कशी जाते काय जणू. माझ्या मिरदोर तो आयुष बघा, आयांश आयांश कितने दूर है. और गाडी यायला लागली बरं का आता. चालली आता चालली सगळी. आओगे इसमें दिखेगी, देख देख इसमें देख. आता गाडी येते बघा, देख इसमें दिखेगी देख. आता गाडी येते बघा. हे काय चाललेत सगळे. हा का अन्वी बाय. अन्वी bye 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 bye. हे काय ते?
ताता ताता लागे.
हे पण बघा, हे का हा गी. चला आता रेल्वे आली बर का. आली गाडी, आली गाडी, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
जवाय कुकराळे.
आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली गाडी, आली गाडी आली. ए जाईये मत नागर. चालली आता रवीना, रवीना चालली. हे काय, हे पण चाललं. आयांश बाय कर दे. रोहन बाय. ए रोहन, सौ रुपये दे रे. आयांश बाय, सौ रुपये दे दे ना. सौ रुपये में है, मैंने गाल रखे थे. अन्वी, हाँ, ये इसके दे देना उन लोग के हाथ में. अन्वी बाय, ये मेरी बेटी बाय बाय बाय.
कृष्णा बाई नाही बिठायला रे.
रवीना नीट जा बर का. ठीक ठीक, बाय कर दे, बाय. गेले. चला गेली रवीना, गेली रवीना. चला आता काय करमत नाही काय नाही, पण आता काय करायचं, तिला जाणं पण भाग होतं ना लय, तर त्याच्यामुळं गेली. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा पोरगी गेल्यावर लय कसं तरी वाटतं, इमोशनल, रडायला येतं रडायला. तर चला घ्या काळजी सगळ्यांनी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा हा सगळ्यांनी काळजी घ्या. गेली पोरगी आता. हा, हा. आता एक दिवस असंच राहणार माझा, रडाई येईल रडायला लय, करमत नाही हो, आल्याला परवडतं पण गेल्याला नाहीत परवडत. चला तर मग हा बाय.